शेतकरी मित्रांनो नमस्कार, माझं नाव सूर्यकांत, मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खास करून लिंबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी, कारण लिंबाचा हंगाम आहे. बरेच शेतकरी लिंबाबद्दल प्रश्न विचारत आहेत आणि त्यांचा प्रश्न असा होता की लिंबू पिकातील कीड रोग व्यवस्थापनाबद्दल थोडासा एक नवीन व्हिडिओ बनवा किंवा त्याच्यासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो त्याची आम्हाला माहिती द्या. हरकत नाही शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबू पिकातील प्रमुख कीड आणि रोगांची या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला त्या कीड आणि रोगांची नावे आणि त्याच्यासाठी ठोस उपाययोजना आपण काय करू शकतो ते या ठिकाणी सांगणार आहे. तुम्ही जर एक लिंबू उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी माहिती आवडली तर हा व्हिडिओ इतर लिंबू उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला पाहूया लिंबू पिकातील प्रमुख कीड आणि किडीमध्ये पाहूया पाने पोखरणाऱ्या आळीबद्दल. आता ही जी आळी आहे ती पानातील जेवढं काही हरितद्रव्य आहे म्हणजे हिरवा पदार्थ असतो ते खाण्याचं काम करत असते. पानांवरती आपल्याला पारदर्शक असेल किंवा नागमोडी आकाराची पोखरलेले पांढरे चट्टे दिसून येतात. प्रादुर्भाव झालेली पाने ही आकाराने लहान दिसून येतात किंवा ती चुरगळलेली दिसून येतात. ज्या ठिकाणी प्रादुर्भाव जास्त होतो त्या ठिकाणी पाने आकडून गळून पडतात, पानांची वाढ खुंटते. तसेच या सर्वांचा पिकावरील फूल आणि फळधारणेवरती कमालीचा आपल्याला परिणाम झालेला दिसून येतो. आता यासाठी उपाययोजना म्हणून तुम्हाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये प्रादुर्भाव कमी असताना इंडियन फार्मर कंपनी म्हणजे IFC कंपनीचं नीम ऑइल 25 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणीसाठी वापरायचं आहे. समजा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे त्यावेळेस तुम्ही आभासीन 8 मिली किंवा कॉन्फिडॉर 10 मिली प्रति 15 लिटर म्हणजे एका पंपामध्ये मिसळून तुमच्या लिंबू पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. या आळीमध्येच आणखीन एक दुसरा प्रकार असतो, पाने खाणारी आळी, जी हिरव्या रंगाची असते. ही आळी काय करते, जेवढी काही तुमच्या लिंबाची कोवळी पानं असतात त्यांना खाण्याचं काम करते. ज्यावेळेस प्रादुर्भाव जास्त वाढतो त्यावेळेस पूर्ण पान आपल्याला त्या ठिकाणी पानविरहित दिसतं, फक्त रेषा रेषा त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल किंवा देठ दिसेल. याचा प्रादुर्भाव तुम्हाला जूनपासून ते नोव्हेंबरपर्यंत सर्वात जास्त दिसून येतो. काय उपाययोजना करायला पाहिजे या आळीसाठी? तुम्ही त्या ठिकाणी धनुलक्स नावाचं कीटकनाशक 30 मिली किंवा EM1 नावाचं कीटकनाशक 10 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता, म्हणजे लिंबू पिकावरती. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी या ठिकाणी आम्हाला सांगतात की औषधाचं कंटेंट सांगा, तुम्ही डायरेक्ट ब्रँड सांगू नका. बऱ्याचदा मी व्हिडिओमध्ये कंटेंट सांगण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यावेळी शेतकरी म्हणतात की ब्रँड सांगा. मी सांगितलेले ब्रँड कुठेही तुम्हाला नजदीकच्या कृषी दुकानामध्ये मिळतील किंवा तुम्हाला जर डिस्काउंट पाहिजे असेल, फ्री फास्ट डिलिव्हरी पाहिजे असेल तर ती नक्कीच तुम्ही BharatAgri ॲपमधून घर बसल्या ऑर्डर ऑनलाईन करू शकता. यानंतर सिट्रस सिला किंवा बरेच शेतकरी याला सिट्रस सायला असं म्हणतात. ही रसशोषक कीड आपल्याला लिंबू पिकावरती दिसून येते. ही काय करते, जेवढी काही कोवळी शेंडे, पाने किंवा धेटे आपल्या लिंबू पिकावरती येतात त्याच्यामधील रस शोषण घेण्याचा प्रयत्न करते किंवा रस शोषण घेते.
याच्यामुळे काय होतं की जेवढी काही कोवळ्या कळ्या आपल्याला आपल्या लिंबू पिकावरती दिसतात त्या गळून जातात. रसशोषक किडीमध्ये जर आपण आणखीन पाहिलं तर तुमच्या लिंबू पिकावरती तुम्हाला काळी माशी आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झालेला दिसून येईल. आता याची लक्षणे कशी आहेत बघा की हे देखील रस शोषणच घेतात, परंतु यांच्या अंगामधून एक द्रव स्रवत असतो, तो त्याच्यामुळं आपल्याला त्या द्रवावरती पुन्हा बुरशीचा प्रादुर्भाव होऊन काळे चट्टे तुम्हाला पानांवरती देठांवरती पडलेले दिसून येतील. त्यावेळेस तुम्हाला समजून जायचं की तुमच्या पिकावरती सिट्रस सिला नसून काळी माशी किंवा पांढरी माशी आहे. परंतु या तिन्हींसाठी सिट्रस सिला, काळी माशी आणि पांढऱ्या माशीसाठी तुम्हाला कॉन्फिडॉर जवळजवळ 100 मिली किंवा आरेवा 100 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकर लिंबू पिकासाठी फवारणीसाठी तुम्हाला हे औषध वापरायचं आहे. रिझल्ट नाही मिळाले तर आलटून पालटून कीटकनाशक वापरा आणि 10 दिवसानंतर पुन्हा एकदा फवारणी घ्या. आता रसशोषक किडीमध्ये तुम्हाला पिठ्या ढेकूण असेल किंवा मावा असेल यांचा देखील प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. आता याच्यामुळे काय होतं की कोवळ्या पानातील हे रस शोषून घेतात आणि पाने तुम्हाला गुंडाळलेले दिसून येतील, पुन्हा ते नंतर सुकून जातात. परिणामी काय होतं की फोटोसिंथेसिस चांगलं होत नाही, प्रकाश संश्लेषण चांगलं होत नाही, फुल आणि फळांची वाढ चांगली होत नाही. याच्यासाठी काय करू शकता, सुपर डी नावाचं कीटकनाशक आहे 30 मिली घेऊ शकता किंवा टॅफोगॉर नावाचं कीटकनाशक तुम्ही 25 मिली घेऊ शकता. प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळा आणि तुमच्या लिंबू पिकावरती फवारणीसाठी त्या ठिकाणी वापरा. आता आपण पाहूया लाल कोळीबद्दल. लाल कोळी देखील एक रसशोषक कीड आहे ज्याच्यामुळे पानातील रस शोषला जातो, पाने गुंडाळली जातात आणि नंतर ती परिणामी सुकून जातात. याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, आबासिन 8 मिली किंवा ओमाइट 15 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या लिंबू पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. तर मित्रांनो, हे झालं लिंबू पिकावरील कीड नियंत्रण. आता पाहूया आपण रोग नियंत्रण कशा प्रकारे करायचं आहे. प्रमुख रोग जर पाहिले तर त्याच्यामध्ये आपल्याला कॅन्कर किंवा खैरेसारखा रोग दिसून येतो. याची लक्षणं तुम्हाला खास करून पाने, फांद्या किंवा फळांवरती दिसून येतील. याचे वेगवेगळे डाग आपल्याला आपल्या पिकांवरती फळांवरती दिसून येतात. परिणामी अशी फळे ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये घेऊन जातो त्यावेळेस आपल्याला खूप कमी रेट मिळतात किंवा आपल्याला ही फळे वेगळी करून न्यावी लागतात. जर खैर्या किंवा कॅन्कर रोग तुमच्या प्लॉटमध्ये आला तर जवळजवळ तुमच्या प्लॉटचं 50 ते 60% नुकसान देखील होऊ शकतं. आता पाहूया उपाययोजना. उपाययोजनेमध्ये मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जेवढ्या काही रोगग्रस्त फांद्या आहेत त्याची छाटणी करून घ्या आणि फवारण्यासाठी तुम्हाला ब्ल्यू कॉपर 3 ग्राम अधिक स्ट्रेप्टोमायसिन 0.5 ग्राम म्हणजे अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्याप्रमाणे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 फवारण्या घ्यायच्या आहेत आणि चौथी फवारणी आपल्याला फेब्रुवारीमध्ये घ्यायची आहे. आता आपण पाहूया पायकूज व डिंक्या या रोगाबद्दल. याच्यामध्ये काय होतं की मुळांवरती कूज दिसून येते किंवा खोडांमधून आपल्याला डिंक बाहेर आलेला दिसून येतो. उपाययोजनामध्ये तुम्ही काय करू शकता, एलियट नावाचं बुरशीनाशक 45 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण आपल्या पिकावरती फवारणीसाठी वापरू शकतो.
किंवा आपण ज्यावेळेस आपण बहार धरतो त्यावेळेस जेवढं काही आपलं खोड आहे त्याच्यावर आपण बोर्डो पेस्ट लावू शकतो. आणि जर तुम्हाला आळवणी करायची असेल, ड्रिंचिंग करायची असेल तर टाटा मास्टरसारखं बुरशीनाशक तुम्ही 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून एक दाट ड्रिंचिंग किंवा आळवणी त्या ठिकाणी खोडालगत करू शकता. यानंतर खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला कुठं कुठं शेंडेमर देखील दिसून येते. मित्रांनो, पावसाळ्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, फांद्या चांगल्या रोगग्रस्त फांद्या छाटून घ्यायच्या आहेत, सिलेक्टेड फांद्या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर बोर्डो पेस्ट आपल्याला खोडावरती लावायचे आहे आणि फवारणीसाठी तुम्ही 22-3 15 ग्रॅम किंवा M45 30 gram किंवा ब्ल्यू कॉपर 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. आता तुम्ही म्हणाल की इतक्या साऱ्या फवारण्या जर आपण केल्या तर कसं आपल्याला लिंबू पीक परवडणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला कीड आणि रोगानुसार काय आपण उपाययोजना करू शकतो हे सांगितलेलं आहे. आता जर तुम्हाला फवारण्या कमी करायच्या असतील तर नक्कीच तुमच्या पिकावरती एक कीड एका वेळी तर येणार नाही, 2-3 कीड एका वेळी दिसतील, 2-3 रोग तुम्हाला एकत्र दिसतील. त्यावेळेस फवारणी करताना देखील आपल्याला कॉम्बिनेशननं फवारणी करायची आहे. एखादं टॉनिक, एखादं NPK, एखादं कीटकनाशक आणि एखादं बुरशीनाशक स्टिकरमध्ये मिसळून आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. आता हे कॉम्बिनेशन कसं ठरवायचं किंवा किती मात्रेमध्ये कुठला घटक घ्यायचा याच्यामध्ये तुम्हाला BharatAgri ॲपमधील कृषी डॉक्टर मदत करणार आहेत. तुमच्या पिकाचा, तुमच्या किडी रोगाचा फोटो काढा, BharatAgri ॲपमध्ये पाठवा, आमचे कृषी डॉक्टर तुम्हाला डिटेल त्या ठिकाणी माहिती देतील. चला तर मला वाटतंय व्हिडिओ एवढी माहिती आणि हा व्हिडिओ पुरेसा आहे तुमच्यासाठी लिंबू पिकातील कीड व रोगाचं नियंत्रण करण्यासाठी. दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, आता जेवढ्या काही औषधांची मी नावं तुम्हाला सांगितलेली आहेत ही सर्व औषधं तुम्ही घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने BharatAgri ॲपमधून ऑर्डर करू शकता. BharatAgri ॲपमध्ये तुम्हाला 100% ओरिजिनल आणि खूप स्वस्त औषधे मिळतात. 3 ते 4 दिवसामध्ये डिलिव्हरी मिळते आणि पैसे तुम्हाला प्रोडक्ट घरी आल्यानंतर द्यायचे आहे. एकदा नक्की ट्राय करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.